आपल्यासोबत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
यही रुक जाओ ना, रुक जाओ, नहीं तो धूप जाओ.
सर, आज मराठा समाजाला स्वतंत्र असं दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, आपली पहिली प्रतिक्रिया आहे?
तर आरक्षण आम्हाला सर्वांना द्यायचं होतं. तुम्ही दोन हजार चौदा मध्ये प्रयत्न केला, देवेंद्र फडणवीसांनी अठरा मध्ये प्रयत्न केला, पण तो अपयशी ठरला. पण या वेळेला सरकारने काय नवीन केलेलं आहे की त्यामुळं हा कायदा सर्वोच्च न्यायालयामध्ये फेल होणार, त्याच्याबद्दल काहीच माहिती नाही.
सर, पण आज जेव्हा विधेयक मंजूर करण्यात आलं होतं, कायदा पटलावरती ठेवण्यात आला होता, त्यानंतर विरोधकांचं कुठलंही म्हणणं ऐकून न घेता एकमताने मंजूर झाल्याचं सांगितलं जातं.
हे पहा, हे विधेयक काय आम्हाला दाखवलं नाही. विधिमंडळाचे नियम आहेत की किमान दोन तीन दिवस आधी विधेयक हे अभ्यासाकरता दिलं पाहिजे, हे दिलं गेलं नाही. भुजबळ म्हटलं की आम्ही मंत्रिमंडळात असताना देखील आम्हाला हे विधेयक दाखवलं गेलं. म्हणजे गुप्तता का पाळताय? आम्ही सहकार्यच करणार होतो. त्यामुळं आम्हाला कुठेतरी दाल में कुछ काला आहे असं वाटतं.
नक्की सर, एक शेवटचा प्रश्न आहे. तुम्ही सुद्धा राज्याचे माजी मुख्यमंत्री होतात, मात्र आता एकनाथ शिंदेंनी म्हणताना म्हटलं जेव्हा वेळ होती तेव्हा मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही, मात्र आता आरक्षण दिलं तर एक मताने त्यांना सर्वांनी मान्यता द्यावी असं ते म्हणतात.
नाही, दिलं नाही हे खोटं आहे ना, त्यांना अभ्यास नाही आहे म्हणून असंच म्हणावं लागेल. दोन हजार चौदाला माझ्या सरकारने अध्यादेश करून सोळा टक्के आरक्षण दिलं होतं, पण नंतर आमचं सरकार गेलं, देवेंद्र फडणवीसांचं सरकार आलं, त्यांनी कोर्टामध्ये ते आरक्षण टिकवण्यामध्ये त्या यशस्वी ठरले नाही. नंतर देवेंद्रने दिलं होतं, पण मागच्या सरकार दिलं होतं खरं नाही.
एक शेवटचा प्रश्न आहे, लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ह्या सगळ्या घाई केली असं वाटतं?
काही म्हणण्यापेक्षा लोकसभा निवडणूक काढून घ्यायची, पुढे जे काय व्हायचं ते होईल, अशी भूमिका दिसते.
धन्यवाद आमच्याशी बातचीत. हे होते पृथ्वीराज चव्हाण. आपण पाहतोय की खरं तर मराठा आरक्षण आपण पाहतोय की मराठा समाजाला जे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ते खरं तर घाईघाईत दिलेलं आहे.
ठीक आहे.
खरं तर दोन तीन दिवस अगोदर विरोधकांची यावरती मतं जाणून घ्यायला हवी होती आणि नंतर दोन दिवसानंतर त्यावरती रिप्लाय व्हायला पाहिजे होता असं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलंय. त्यामुळे या सगळ्यावरती आता एकंदरीत विरोधकांकडून कशा प्रकारे मतं येतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्यावरती आपलं लक्ष असणारच आहे. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा.